कारण आलेलो मी गणपतीसाठी आलो होतो आणि यावर्षी लॉकडाऊन, कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव बघता ते कठीण गेलं थोडं, पण शेवटी काय गणपती बाप्पा म्हटल्यावरती काय पण करायला लागतं, तर शेवटी मी तेच तसं करून कोकणामध्ये आलो शेवटी. आणि हो, कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असेच मजेत राहा. मी मंगेश पाटील पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो कोकण लाईफ या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी सध्या आता कोकणामध्ये माझ्या गावी नडगिवे बांबरवाडीला आहे, जे खारेपाटणला आहे आपलं गाव. खारेपाटणच्या इथे पुढे आहे नडगिवे बांबरवाडी. आणि तुम्ही बघताय मी या घरामध्ये दहा दिवस क्वारंटाईन होतो आणि आज मी क्वारंटाईनमधून मुक्त झालो आहे. म्हणजे जसं काय येरवडा जेलमधून कैदी कसं कैद्याची सुटका होते तशी माझी आज सुटका झालेली आहे. पूर्ण दहा दिवस नित्यनियमाने मी पाळले इथे आणि दहा दिवस इथे होतो. आणि आज मी दहा दिवसानंतर माझ्या या नवीन घरामध्ये इकडे पाऊस पण थोडाफार आला आहे, थोडाफार पडतोय पाऊस आहे. आणि ते झाडं लावली आहेत बघा, ते तुम्हाला पाहिले तुम्ही त्या दिवशी गोंडा वगैरे. आणि सर्व साफसफाई केली काल. हे रानबीन काढत बसलो आपण, कारण गणपती आहेत दोन तीन दिवसांनी. आणि इथे गाडी ठेवली आहे, गाडीसाठी हे केलं आहे, हे छपर बांधलं आहे बघा, पिवळा कागद टाकून वरती. हे बघताय तुम्ही, हे रान काढलं आहे कसं तुळशीजवळ एकदम साफ केलं. हे आता बसून बसून केलेली कामं आहे ती कालची. म्हणजे कसं क्वारंटाईन घरापासून जास्त दूर नाही आहे, अंगण आपलं जवळच आहे ना. हे बघा, आणि अशी कोकणातली घरं असतात आपली. आता ब्लॉग येणार आहे आपला, नेक्स्ट ब्लॉग असेल नडगिवे गाव बांबरवाडी असा. आणि हे बघा, हे ते आपलं घर आहे, क्वारंटाईनचं घर आहे माझं. आणि इथे येणार आहे मी आता, म्हणजे येणार आहे म्हणजे मी आता आलो ऑलमोस्ट, म्हणजे आजपासून मी इथे राहायला येणार आहे. मला आज दहा दिवस कंप्लीट होऊन गेले आहेत. आणि हे आपलं घर आहे जुन्या कोकणातील घरमध्ये घर मी तुम्हाला दाखवलं आहे, चांगले व्ह्यू आले होते. ह्या पाऊस खूप जोरात आला आहे मित्रांनो, बघा बघू शकता कोकणातला पाऊस एकदम जोरात आलेला आहे. खूप पावसाचा आवाज येतो बघा.
अर्जेंट.
बघताय मी आता घरी आलो आणि आता बसलोय मस्तपैकी झोपाळ्यावरती.
हे नको, हे नाही.
आणि जरा खूप दिवसाने आता एक दोन वर्षाने झोपाळ्याचा जरा आनंद घेतोय. मुंबईमध्ये पण कंटाळा आला गावी येऊन तिथे दहा दिवस क्वारंटाईनचे. आणि आज अकरावा दिवस आहे माझा पहिला घरात माझ्या झोपाळ्यावर बसलोय मी. बघू शकता हा झोपाळा जुन्यातला झोपाळा आहे आपला, आजोबांनी बनवलेला झोपाळा आहे बघा.
घाण बघा जरा. अहो ती कोंबड्यांनी सगळी कवटा फोडला ना, बघा जावा.
नाही म्हटलं तुम्ही तर हा झोपाळा आहे ना शंभर वर्ष जुना झोपाळा आहे बघा.
एकाच वास येतात. सगळी पडल्या. बघा जावा. दोन तीन तरी फोडला ना, म्हणून एवढं वास येतात.
इथे बसलोय आणि जरा मित्रांनो तुम्ही बघताय जान पण इथे बसलाय आणि त्याला आता विचारूया आपण कसं वाटलं जान तुला मी दहा दिवसानंतर घरी आलो तर.
अरे मस्त, एकदम बरं वाटलं. काय यार, दहा दिवस तू तिकडे बाहेर होता, कंटाळा यायचा यार. माझा भाव आलाय गावी, लोकांच्या लोकांचे पण बघत होतो घरी भाव वगैरे, माझाच भाव लांब बसलाय. आज आला जरा बरं वाटलं. आणि दुसरी गोष्ट, आणि याच्यानंतरचे जे ब्लॉग बनणार आहेत ना, आता मंगेश तर आलाच आहे, आणि याच्यानंतर
मग आपले पुढचे कंटेंट कुठले असणार, म्हणजे नाव सांग ना तू असं काय असणार?
कंटेन असणार एक मासेमारी असणार, व्हाळातले मासे दिवसाचे कसे पकडायचे, रात्रीचे कसे पकडायचे, खेकडे कसे पकडायचे, गावठी कुर्ले, गावठी कुर्ले सहेज एक सो एक कुर्ले फक्त तुम्ही बघत बसा.
कुर्ले, आपले गावठी कुर्ल्या कशा पकडतात, सयेचे कुर्ले.
आणि त्याच्यानंतर डोंगर आहेत आणि आमच्या इकडचे भरपूर सारे रिसॉर्ट वगैरे चांगले चांगले स्पॉट आहेत, ते तुम्हाला ह्या, ह्या ब्लॉगद्वारे तुम्हाला दाखवतो.
आणि यावर्षी लॉकडाऊन कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव बघता ते कठीण गेलं थोडं, पण शेवटी काय गणपती बाप्पा म्हटल्यावरती काय पण करायला लागतं. तर शेवटी मी तेच तसं करून कोकणामध्ये आलो शेवटी आणि दहा दिवस क्वारंटाईन होऊन नंतर मी माझ्या आता घरामध्ये मस्तपैकी सोफ्यावर बसलो आहे. मग आता उद्यापासून आपले व्हिडिओ बनवायचे, खेकडा माशाची झाली रेसिपी, रोड झाला, आपलं मंदिर आहे आपला गावचा, हे खूप व्हिडिओ उद्यापासून खूप बनवायचे आहेत. तर आता आज आम्ही आज उद्या प्लॅनिंग करणार आहे, गणपती परवाला गणपती आहेत उद्या परवाला, आणि मग त्यानंतर मग गणपतीचं विसर्जन, कारण यंदा आमचा कसं दीड दिवसाचा गणपती आहे, पाच दिवस गणपती नाही आहे. तरी पण जेवढे आपण गणपतीची सेवा करू शकतो तेवढी करणार आपण. आणि सांगायचं एवढंच हे होतं की मुंबईवरून गावी आल्यावरती असं कोकणामध्ये आल्यावरती दहा दिवस तुम्हाला असे क्वारंटाईनचे घालवायला लागतात. दहा दिवस म्हणजे मला खूप असे कठीण गेले नाहीत ते एवढे, पण पण काय करणार, बाप्पासाठी तेवढं तर करायला लागणार. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉनचं बटन दिलं आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया पुन्हा अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत देवाक काळजी.